बाळासाहेब आंबेडकर ज्यांच्या प्रचारार्थ आपण इथं आलेलो आहोत, असे आपले उमेदवार राजेश बेले साहेब, अकोला जिल्हा परिषदचे माजी जिल्हा अध्यक्ष बिरड साहेब, मंचावर उपस्थित माजी मंत्री रमेशजी गजबे साहेब, कुशलजी मेश्रामजी, मोहनजी राठोड, प्रियदर्शीजी तेलंग, या जिल्ह्याच्या अध्यक्षा धम्मवतीजी वासनिक, जिल्हाध्यक्ष नीरजजी वाघमारे, दुसरे जिल्हाध्यक्ष पांडुरंगजी मसराम, लक्ष्मण पाटीलजी, मंगल तेलंगजी, मिलिंद पाटीलजी, शहराध्यक्ष किशोर मुनजी, विशाल कांबळेजी, राजू चाफळेजी, कपिल मेश्राम, नासिरभाई शेख, अर्चनाताई नगराळे, अर्चनाताई कांबळे, वैशालीजी गायकवाड आणि मोठ्या संख्येनं इथे उपस्थित हा जनसमुदाय आणि माझ्या तमाम युवा आघाडीच्या कार्यकर्त्यांना, मित्रांनो, ही निवडणूक अत्यंत महत्वाची आहे आणि या निवडणुकीच्या माध्यमातून जो महाराष्ट्रात जे रान पेटलं होतं त्या रानात सर्वात पहिलं काम ते केलं आहे ते जरांगे पाटलांनी. जरांगे पाटलांनी आपली भूमिका सांगितली की आम्हाला दोघी नाही पाहिजे आहे. कोण नाही पाहिजे? एमव्हीए नाही पाहिजे आणि बीजेपी पण नाही पाहिजे. मग कोण पाहिजे आहे? दोन जैन समाज दिले, एक ख्रिश्चन दिला, तेली समाज, माळी समाज आणि मोठ्या संख्येनं छोटा मोठा मायक्रो ओबीसी, ओबीसी या समुदायाला संधी देण्याचं काम आपल्या वंचित बहुजन आघाडीने केलेलं आहे. ही स्थिती राजकारणाची पलटाची आहे. हम सबको साथ में लेके चलते हैं, सिर्फ भाषणों में नहीं, वादों में नहीं, इरादों में नहीं, सत्ता में हम साथ में लेके चलना चाहते हैं. आमच्या कथनीत आणि करणीत बिलकुल ही फरक नाही आहे. जो उमेदवार इथं देण्यात आलेला आहे, काल त्यांची लज्जास्पद भाषण ऐकून दुःख वाटत होतं. जसं काय त्यांच्या घरी आई बहिणी नाहीत. हे भाजपा सातत्यानं महिलांचा अपमान करतात. मोठ्या संख्येनं माझ्या बहिणी आहेत, माझ्या आई आहेत, माझी माऊली आहेत. तुमच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राच्या महिलांना आवाहन करू इच्छितो की स्थिती बदलावी लागेल आणि भाजपाला धडा शिकवावा लागेल. ज्या देशाचे पंतप्रधान आपल्या ज्या प्राईम मिनिस्टर आहेत त्यांच्या मिसेस त्यांच्यासोबत राहत नाही आणि वाचाळवीर सातत्यानं महिलांवर आरोप करत असतात. ही भूमिका तुम्ही समजा आणि अशा उमेदवाराला तुम्ही धडा शिकवला पाहिजे. ज्या गॅस सबसिडीच्या संदर्भात सांगितलं होतं मोदीजींनी की मेरे देश के नौजवानों, मेरे यहाँ के सारे युवाओं, आपको मैं आह्वान करता हूं कि आप गैस की सबसिडी छोड़ दो. माझा इथचा मध्यमवर्गीय असेल, उच्चवर्गीय असेल, त्यांनी सबसिडी सोडली, पण आज ती सबसिडी कुठे आहे?
त्यावेळेस त्यांना वाटत होतं की आपण सबसिडी सोडली त्याचा फायदा माझ्या गरीब भाऊ बहिणीला होईल, पण ती सबसिडी कुठं गेलेली आहे याचा जाहीर प्रश्न आपण भाजपाला केला पाहिजे. त्यानंतर महत्वाचा मुद्दा या वणी शहराचा. वणी शहरात आजही रस्ते नाहीत, फार दुःखाची बाब आहे. इथे आजही सर्वात महत्वाचा प्रश्न म्हणजे पिण्याचा पाण्याचा आहे आणि कोळशामुळे मोठ्या प्रमाणात या परिसरात प्रदूषण आहे आणि ज्या लोकप्रतिनिधींनी याच्यावर लक्ष दिलं पाहिजे होतं ते अत्यंत महत्वाचं म्हणजे आपलं शेती आणि शेतीच्या ओलितासाठी पाणी आहे पण लाईन नाही. या महाराष्ट्रात सर्वात जास्त कोळसा या वणीच्या परिसरात होतो आणि आज इथच्या शेतकऱ्याला वीज मिळत नाही. जर व्हीबीए सत्तेत आलं तर सर्वात पहिल्या शेतकऱ्याला वीज मिळवून देण्याचं काम आम्ही करणार आहोत. आणि जी शेतीची पत वारंवार वर्षानुवर्ष खराब होत चाललेली आहे, ज्या कोळशाच्या प्रदूषणामुळे जी पत कुठेतरी जमिनीची खालावलेली आहे, त्याचं कारण असं इकडे पीक होत नाही, शेतीत काम राहिलं नाही आणि मोठे जेवढे उद्योगधंदे आलेले आहेत तिथं सर्व बाहेरच्या कंपन्या आलेल्या आहेत. मग माझ्या स्थानिक तरुणांना रोजगार नाही आहे. खरी गोष्ट आहे की नाही? तरुणांना स्थानिक रोजगार आहे का? आणि म्हणून व्हीबीए जर सत्तात आलं तर सर्वात पहिले वणीमध्ये सुरू असलेल्या प्रत्येक कंपनी स्थानिकाला आपण रोजगार देणार आहोत. या बाहेरच्या कंपन्यासोबत मोठ्या प्रमाणात साटेलोट करून स्थानिकाला दूर देण्याचं काम करतायत. स्थानिकाची कुठेतरी बळजबरी होते आहे, इकडे शेती खराब होते आहे, आयुष्य खराब होते आहे, प्रदूषण मोठ्या प्रमाणात आहे. त्याच्यासाठी कोणतंही असं क्लस्टर केलं नाही की प्रदूषणामुळे माझा वणीचा नागरिक, माझ्या वणीची येणारी पिढी, त्यांना जे प्रदूषणामुळे होणाऱ्या बिमाऱ्या आहे त्या दूर झाल्या पाहिजे, हे कुठेतरी होत नाही आहे. एवढंच महत्वाचा विषय या वणीसाठी आहे. त्यासोबतच एक महत्वाची जे पक्षाची आमची सातत्याने सूचना राहिलेली आहे, जेवढेही कंत्राटी कर्मचारी आहेत, जेवढेही कंत्राटी कर्मचारी आहेत यांना आम्ही परमनंट करणार आहे, माहित आहे की नाही? वंचित आघाडी जर सत्तेत आली तर कंत्राटी कर्मचारी हा परमनंट होईल, त्यासोबतच त्याला अठ्ठावन्न वर्षापर्यंत आम्ही ठेवू ही हमी आम्ही देतो आहे. कंत्राटी कर्मचाऱ्याला अठ्ठावन्न वर्षापर्यंत त्याच्या नोकरीत आम्ही काढणार नाही ही हमी देतो, एवढंच बोलतो. आणि इथे आज माझ्या समान तरुणांना वंचित आघाडीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला सांगतोय, हा उमेदवार आपल्या पक्षाचा आहे आणि मोठ्या ताकदीने निवडून येणारी सीट आहे. आज सकाळपासून वणी शहरात आम्ही होतो, अनेक जागी जेव्हा आम्ही विचारलं तर मतदानासाठी घेऊन जायचे आणि त्याचं मतदान कशाला करून घ्यायचं? रोड रोलर या आपल्या निवडणुकी चिन्हासमोर आणि मतदान दाबून घ्यायचं आहे, बटन दाबून घ्यायचं आहे. आणि सध्या बाळासाहेब आंबेडकर जे तुमच्या तर निश्चितच निश्चितच आपण या उमेदवाराला निवडून आणावं, विजयी करावं एवढी अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. यानंतर चंद्रपूर आर्णी वणी मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार राजेश वारलूजी बेले या ठिकाणी आपलं मार्गदर्शन करतील, आपल्याला आशीर्वाद मागतील आणि सोबतच वंचित बहुजन आघाडीला जे काही मदत करायची आहे त्यांनी कृपया मदत करावी अशी विनंती करतो.
जय भीम, जय संताजी, जय शिवराय, जय जिजाऊ. राष्ट्रीय नेते ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आणि सर्व मंचावर उपस्थित अतिगण, आज आदरणीय बाळासाहेब वणी या तालुक्यामध्ये आलेले आहे आणि चंद्रपूर लोकसभा वणी आर्णी ह्या क्षेत्राच्या प्रचार दौऱ्या अंतर्गत आज तुम्हाला सांगू इच्छितो, हा वणी क्षेत्रामध्ये संपूर्ण प्रदूषणाचे बाजार पसरलेले आहे. एक नियम होता, जिथे डब्ल्यूसीच्या कोळसाखानी राहतात तिथे केंद्रीय विद्यालय बनायला पाहिजे नव्हतं, पण हा केंद्रीय शासकीय राजकीय राजकारणीय लोकांमुळे कुठेही केंद्रीय शाळा बनलेल्या नाही. आज अदानीकडे हे गिरवी ठेवण्याचे प्रयत्न चालू आहे. आज इथे चार ते पाच कोळसाखानी आहे, तर चार ते पाच विद्यालय बनायला पाहिजे नव्हते, का नाही बनले? आज शिक्षणाचा बाजार चालू आहे. हा शिक्षणाचा बाजार कुठेतरी थांबवण्याची गरज आहे. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या आशीर्वादाने हा बाजार थांबणार आहे. एक क्रांती आणणार आहोत आपण. क्रांती सावित्रीबाई ज्योतिबा फुलेंनी जे क्रांती आणलेली होती त्याच्यानुसार त्याच्यानंतर आज पुन्हा एक क्रांती घडणार आहे. जर बाळासाहेब गेले लोकसभेत आणि राजेश बेले गेले तर संपूर्ण जगभर आणि देशभर शिक्षणाची क्रांती घडवू. स्वर्गीय मेघना शहाजी हे विश्वरत्न बाळासाहेब आंबेडकरांसोबत बाबासाहेब आंबेडकरांसोबत संसदेत संविधान लिहिण्याकरिता होते. आता तुम्हाला एक गरज आहे, आव्हान आहे का चंद्रपूरच्या राजेश बेले हा तेली समाजाचा आहे आणि मेघना शहाजी पण हे तेली समाजाचे होते, हे बाबासाहेबांसोबत होते. आता मला बाळासाहेबांसोबत जाण्याकरिता तुम्ही मला आशीर्वाद द्याल.
आज बघितलं तर इथे प्रदूषणाने खूप ग्रस्त नागरिक, आरोग्य व्यवस्था कुठेही नाही, बेरोजगारी, प्रकल्पग्रस्तांना न्याय नाही. मी तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्ही जर मला संसदेत पाठवले तर सहा महिन्याच्या आतमध्ये प्रकल्पग्रस्तांना स्थानिक रोजगार देईल, अन्यथा राजीनामा फेकून देईल. अशा अनगिनत समस्या आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये एमबीबीएस डॉक्टर आणण्यासाठी संसदेत आवाज उचलीन. बाळासाहेबांच्या आशीर्वादाने संसदेमध्ये बुलंद आवाज होईल हे गवाही देतो मी तुम्हाला. आणि इथे जो महाराष्ट्रांना महाराष्ट्राच्या स्थानिकांचा जो उल्लेख केलेला आहे ऐंशी टक्के रोजगारामध्ये, त्या जी आर आर ला रद्द करण्यात अनेकदा प्रदूषणावरती आंदोलन केले आणि अनेक प्रदूषणावरती आळा आणलेला आहे. आणि मी तुम्हाला सांगतो की जेही उद्योग कंपन्या इथे आहे जो पर्यावरण कायद्याचे उल्लेख उल्लंघन करेल त्यांना दंड ठोकल्याशिवाय राहू नाही. अशा अनगिनत समस्या आहे बाळासाहेब तुम्हाला सांगणारच. आणि मी तुम्हाला एक सांगू इच्छितो हा मंचावरती, जे संविधानाचे रक्षण करणे आहे त्याच्यासाठी तुमची ताकद असणे काळाची गरज आहे, अन्यथा संविधानाला धोका निर्माण होणार. बाळासाहेबांची ताकद वाढवण्याची आजची गरज आहे, वाढवणार की नाही? म्हणून तुम्हाला मी एकदा विनंती करतो की बाळासाहेबांच्या छातीला आणि खांद्याला खांदा लावून एक ताकदीने म्हणा, वंचित बहुजन आघाडीच्या बाळासाहेबांच्या. चंद्रपूरमध्ये बाळासाहेबांची सभा आहे आणि त्यांना आता गडचिरोलीला जायचे आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो की त्यांना बोलण्याची संधी देणे आवश्यक आहे. इथे मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. चंद्रपूर आणि वणी आर्णी लोकसभा क्षेत्राचे राजेश वारलूजी बेले यांचे चिन्ह रोड रोलर अनुक्रमांक आठ यांना भरभरून मतं द्या आणि विजयी करा हीच विनंती करतो. आणि मला हा मंच येथे पूर्ण जनता जे दिसून आलेली आहे ते आशीर्वादी रूपी मतांच्या वर्षा करणार आहे, मला हे शाश्वती आहे. आणि मी तुम्हाला आवाहन करतो का मी तुमच्या सोबत राहील आणि तुमच्यातला माणूस खासदार बनणार म्हणजे तुम्ही खासदार बनणार. धन्यवाद.
निश्चित वणी मतदारसंघामध्ये नव्हे तर चंद्रपूर मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीला मतं मिळणार आहेत. मित्र हो, आपण बऱ्याच वेळापासून या ठिकाणी बा-, बाळासाहेब आंबेडकरांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी उत्सुक, उत्सुक झालेले आहात, आतुर झालेले आहात आणि म्हणून या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष, आमच्या सर्वांचे मार्गदर्शक, चाळीस वर्षापासून समाजासाठी, या देशासाठी, या राज्यासाठी ज्यांनी आपल्या आयुष्याची सुद्धा कदर केली नाही, असे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी मार्गदर्शन करतील.
आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा, आदरणीय बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करो.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. श्रद्धेय बाळासाहेब तुम आगे बढ़ो, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो.
राजेश बेले यांच्या प्रचाराला मी या ठिकाणी उपस्थित आहे. ही निवडणूक साधी निवडणूक आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही. आणि ती साधी नाही याचं कारण मागच्या पा चार दिवसापूर्वी, पाच दिवसापूर्वी निर्मला सीतारामन ह्या ज्या अर्थमंत्री आहेत त्यांचे असणारे मंत्री प्रभा कल्ला यांची एक मुलाखत आली, एक फार चांगली मुलाखत आली असं मी त्या ठिकाणी मानतो. या मुलाखतीने मला वाटतं काँग्रेसचे असणारे डोळे उघडले पाहिजे होते, पण दुर्दैवाने काँग्रेस आता जुनी काँग्रेस राहिली नाही, ती आता कुठेतरी बिंदी काँग्रेस झालंय असं मला त्या ठिकाणी दिसतंय. भारतीय जनता पक्षाला अंगावरती घेतलं पाहिजे या निवडणुकीमध्ये, ते आपल्याला दिसत नाही, ते आपल्याला त्या ठिकाणी दिसत नाही. ज्या पद्धतीने असणारं दहा वर्षाचा कालखंड आणि त्याच्यात केलेल्या असणाऱ्या चुका ह्या असणाऱ्या प्रमुख मुद्दा केला पाहिजे, तोही आपल्याला त्या ठिकाणी दिसत नाही. तो उलट जे जे उमेदवार काँग्रेसने पहिले उल्लेख केला ती मुलाखत असताना आपण गावागावामध्ये, शहरा शहरामध्ये, वस्त्या वस्त्यांमध्ये वाजवली पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानतोय.
बीजेपीच्या उमेदवारांनी जे असणारं तारे तोडले, बहीण भावांच्या संदर्भातला असणारा तारे तोडले, त्याच्या संदर्भातली असणारी ती मुलाखत आहे. ती मुलाखतीमध्ये तीन मुद्दे आहेत. पहिला मुद्दा असा आहे की दोन हजार चोवीसची ही शेवटची निवडणूक आणि दोन हजार एकोणतीसला निवडणूक होणारच नाही, हा त्यांचा पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा हा आहे त्यांचा की देशाचा नकाशा जो आहे, जो आज आपल्याला दिसतोय तो उद्या राहणारच नाही अशी असणारी परिस्थिती आहे. आणि तिसरा मुद्दा त्यांनी जो उपस्थित केलेला आहे तो म्हणजे जे मणिपूरमध्ये घडलं, मणिपूरमध्ये काय घडलं तर मैती हा असणारा हिंदू आहे, कुकी हा असणारा ख्रिश्चन आहे, या दोघांमधलं युद्ध झालं आणि तो असा म्हणतोय की दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीस या कालावधीमध्ये भारताच्या अनेक भागामध्ये मणिपूर घडल्याशिवाय राहणार नाही, हे आपण लक्षात घ्या. हे म्हणतंय कोण? निर्मला सीतारामन ज्या फायनान्स मंत्री आहेत त्यांचे पती बोलतात आहेत. आणि आज आपण बघत असाल की आज चंद्रपूरमधनं आमच्याशिवाय कोणीच घटना राबवलीच नाही असं विधान करायला त्या ठिकाणी सुरुवात केलं आहे. मी असणारा नरेंद्र मोदी यांना विचारतो, दोन हजार चौदा च्या अगोदर तुमचं भूत या देशावरती राज्य करत होतं का, हे पहिल्यांदा असणारा खुलासा करा. तिथे माणसं होती एकोणीसशे पन्नास पासून ते दोन हजार चौदा पर्यंत या देशाचा नागरिक ज्याला निवडून दिलं होतं तो राज्य करत होता, त्याला आज तुम्ही शिव्या घातल्यात हे असताना लक्षात घ्या की तो नालायक आहे, तो नालायक आहे, तो राज्य करायला नालायक होता, तो घटना राबवायला नालायक होता. आम्हीच लायक आहोत आणि म्हणून आम्ही असताना घटना राबवली. काय केलं तर तीनशे सत्तरावं कलम आम्ही हटवलं. एखादं कलम हटवलं म्हणजे राबवणं म्हणतात का?
एखादं कलम हटवलं म्हणजे राबवणं म्हणतात. मोदी, तुमच्या बुद्धीची आम्हाला कीव करावीशी वाटते. सरपंच सुद्धा हे वाक्य वापरणार नाही असं मला वाटतंय. आणि या देशातला जो सनातन हिंदू आहे, जो मोदी मोदी करत बसलाय, त्याचा असणारा मला विचारायचं आहे, तुम्हाला एवढा बुद्धू पंतप्रधान कधीपासून लागायला लागला? तुम्हाला एवढा बुद्धू पंतप्रधान कधीपासून लागायला लागला? दहा वर्ष झाली सत्तेवरती बसले, पण अजूनही पण अजूनही आपण बघत असाल तर इतिहासामध्ये रेंगाळत बसले. अमुक झालं, तमुक झालं, तमुक झालं, तमुक झालं. अरे दहा वर्षामध्ये तू काय केलंस हे तर सांग. दहा वर्षामध्ये चोऱ्या माऱ्याशिवाय नरेंद्र मोदी आपण काहीच केलं नाही हे असताना लक्षात घ्या. सगळ्यात मोठा डाकू कोण असेल हे माझे शब्द नाहीत, हे माझे शब्द नाहीत. या देशाचे अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या पतीचा असणारा हा शब्द आहे की सगळ्यात मोठा डाकू या देशामध्ये कोण निर्माण झाला असेल तर इलेक्ट्रॉल बॉन्ड मार्फत नरेंद्र मोदी निर्माण झाला म्हणून त्यांनीच घोषणा केली. सनातन हिंदुत्ववाद्यांनो, मला आपल्याला विचारायचं आहे की तुम्ही टू जी स्कॅम च्या जोरावरती सत्तेवरती आलात. ज्यांना टू जी स्कॅम खाली पकडण्यात आलं होतं दोन हजार सतरा साली, कोर्टाने त्यांना बरी केलं आणि कोर्टाने बरी करत असताना कोर्ट असं म्हणालं की दर दिवशी अडीच वर्ष दर दिवशी मी थांबत होतो की आज कागदपत्र येतील, उद्या एव्हिडन्स होईल, उद्या त्यांची बयान चालू होईल. अडीच वर्षामध्ये कागदपत्र आली नाही आणि अडीच वर्ष बेकसूर माणसाला मी जेलमध्ये ठेवलं अशी परिस्थिती. माझा नाईलाज आहे, पुरावा आला नाही आणि म्हणून पुराव्याअभावी मला या आरोपींना सोडावं लागतंय. सनातनवाद्यांनो, तुम्ही कधी मोदींना विचारलं? सनातनवाद्यांनो, तुम्ही कधी मोदीला विचारलात का की कोर्टासमोर पुरावे का आणले नाहीत?
कधीतरी विचारणार आहात का की नुसतं मोदी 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 मोदीच करत बसणार आहात? तुम्ही कुठच्या तोंडाने प्रचाराला जाणार आहात एवढं मला सांगा. भारतीय जनता पक्षाचं नाव मिटलंय असं मी त्या ठिकाणी मानतोय. सरकार कोणाचं तर मोदीचं, उमेदवार कोणाचा तर मोदीचा, योजना कोणाच्या तर मोदीच्या. भारतीय जनता पक्षाच्या झेंड्याच्या ऐवजी आता भगवा झेंडा दिसायला लागला. मी आर एस एस वाल्यांना विचारतो की तुम्ही त्या व्यक्तीच्या विरोधात आहात, व्यक्तीचा स्तोम मांडताना मांड मांडला जाऊ नये म्हणून आपण प्रचार करता, काडरला सांगता. आज मोदीने आर एस एसचं नाव सुद्धा बाजूला केलं आणि मोहन भागवत यांना दीड वर्षामध्ये मोदी भेटायला गेला का हे आर एस एस वाल्यांनी सांगावं. मतभेद असतील, मी मान्य करतो, आर एस एस बरोबर आमचे मतभेद आहेत, परंतु ज्याला तुम्ही खुर्चीवरती बसवलं, ज्या आर एस एसने नरेंद्र मोदीला खुर्चीवरती बसवलं, त्या त्याच मोदीने आर एस एस संपवली अशी असणारी परिस्थिती आली. आणि मोहन भागवत त्याचे प्रमुख जे आहेत त्यांना दीड दीड दोन दोन वर्ष तो भेटायला वेळही देत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. संघवाले, हे खरं आहे की खोटं आहे पहिल्यांदा सांगा. मी म्हणतोय ते खोटं असेल तर प्रचाराला निघा, आणि मी जर सांगतोय हे खरं असेल तर प्रचाराला निघू नका. हे आव्हान मी तुम्हाला असताना या ठिकाणी करतो. मित्रो, हे आपण लक्षात घ्या. सोशल मीडियावरती जर आपण गेलात तर ज्या ज्या कंपन्यांनी डोनेशन दिलेले आहेत, ज्या ज्या कंपन्यांनी असणारा इलेक्ट्रॉनिक, या देशाचा पंतप्रधान हा हप्ता बहादूर आहे हे आपण लक्षात घ्या. आर एस एस वाले, तुम्ही प्रचार करणार आहात का हे मला पहिल्यांदा सांगा.
इथला टीव्ही असेल, इथला मीडिया असेल, तो या गोष्टी बोलत नसतील, पण देशाच्या बाहेर ही चर्चा सुरुवात झाली आहे की भारताचा पंतप्रधान हा गल्लीतला केला असेल तर नरेंद्र मोदी यांनी केलंय. कारण एका बाजूने चायना छाताड्यावरती बसलाय आणि दुसऱ्या बाजूने पाकिस्तान तुमच्यावरती हावी झालाय अशी परिस्थिती आहे, हावी झालाय अशी परिस्थिती आहे. दर दोन दिवसाला, दर तीन दिवसाला एक किंवा दोन सोल्जर त्या काश्मीरच्या खोऱ्यामध्ये मरतोय, आतंकवाद्यांकडून मरतोय किंवा पाकिस्तानच्या गोळीबारामध्ये मरतोय. पण तुम्ही ही कधी बातमी ऐकलीत का की एक पाकिस्तानचा सोल्जर मागच्या सहा महिन्यामध्ये मेला? ही बातमी तुम्ही ऐकलेली आहे का? छप्पन इंचाची छाती ही आता चौदा इंचाची झालेली आहे, हे आपण लक्षात घ्या. आता आदेश काही देऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे. घबराट ज्याला आपण म्हणतो ही मोदीमध्ये आलेली आहे. तो आपल्याला किती म्हणत असला की मी चारशे येईल, त्याला माहिती आहे दीडशे जागा सुद्धा त्याच्या येणार नाहीत अशी असणारी परिस्थिती आहे. केरळामध्ये एक जागा येणार असेल का सांगा? तामिळनाडूमध्ये एक जागा येणार आहे का तुमची सांगा? पश्चिम बंगालमध्ये तुमची जागा येणार आहे का सांगा? हेच मिळून असता जर दीडशे जागा होतात, चारशे जागा शिल्लक राहतात तुमचे, चारशेच्या चारशे तुम्ही जिंकणार आहात का? ही चारशेची जागा म्हणजे भीती बोलतोय हे लक्षात घ्या, हा विश्वास बोलत नाहीये. आणि दुर्दैव आहे की काँग्रेसचा आधी आधीच विश्वास गेलेला आहे आणि म्हणून मोदीला म्हणू शकत नाही की ते आम्ही असताना जिंकला. आणि दुर्दैव आहे की हीच भूमिका प्रियदर्शी यांनी मांडल्याप्रमाणे राहुल गांधी यांनी जो जुमला वापरला मॅच फिक्सिंगचा, तो एका वेगळ्या अर्थाचा जो जुमला होता, परंतु.